Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर तालुक्यात वडफळी येथे मोफत आरोग्य शिबिर, चारशे पंच्याहत्तर रुग्णांची तपासणी. आरोग्य आणि पर्यावरणासाठी उपक्रम, वडफळीतील आरोग्य तपासणी व वृक्षारोपण कार्यक्रम. नमस्कार मित्रांनो, आज आपण नवापूर तालुक्यातील वडफळी येथे झालेल्या विशेष मोफत आरोग्य शिबिराबद्दल जाणून घेणार आहोत. या उपक्रमाचा उद्देश ग्रामीण नागरिकांचे आरोग्य सुधारण्यास मदत करणे आणि आरोग्य तपासणीसाठी जागरूकता निर्माण करणे हा होता. भारतीय जनता पार्टी नवापूर तालुका व हर्षल सर्जिकल हॉस्पिटल सुरत यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त वडफळी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर आदिवासी बहुउद्देशीय संस्था वडफळी येथे पार पडले आणि ग्रामीण भागातील नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शिबिराचे उद्घाटन भाजप जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रशांत पाटील, आदिवासी आघाडीचे नेते तसेच इतर स्थानिक मान्यवर उपस्थित होते. उपस्थित लोकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते आणि त्यांनी शिबिराच्या उद्देशाचे स्वागत केले. या शिबिरात ग्रामीण भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली एकूण चारशे पंच्याहत्तर रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिरादरम्यान रक्तदाब, शुगर, हृदयाचे परीक्षण तसेच सामान्य आरोग्य तपासणी करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार भाजप नवापूर विधानसभा प्रमुख अजय वसावे यांच्या हस्ते करण्यात आला. अशा शिबिरांमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याचे महत्त्व समजते व नियमित तपासणीचे संदेश पोहोचतात. हा उपक्रम केवळ आरोग्य तपासणीपुरता मर्यादित नसून स्थानिक समाजाला एकत्र आणून आरोग्य व सामाजिक सहभागाची जाणीव निर्माण करतो. आरोग्य तपासणीनंतर आदिवासी बहुउद्देशीय संस्था वडफळी शाळेच्या आवारात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. मान्यवर आणि विद्यार्थ्यांच्या सहभागामुळे हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी प्रेरणादायक ठरला. त्यामुळे शाळा परिसर हिरवेगार व स्वच्छ राहील. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण नागरिकांना आरोग्य तपासणीसह जीवनशैली सुधारण्याची संधी मिळते.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, मोदी साहेबांचा, मोदी साहेबांचा.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपले विचार शेअर करा. पुढच्या कार्यक्रमाची माहिती घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की फॉलो करा.
शंकर पंतप्रधान विश्वनेते सन्माननीय मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात विविध सेवा कार्याचं, सेवा पंधरवाड्याचं नियोजन केलेलं आहे. त्या निमित्ताने नंदुरबार जिल्ह्यात तीन आरोग्य शिबिर, प्रत्येक बूथवर स्वच्छता अभियान, तसेच गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप असे विविध कार्यक्रम जिल्ह्याभरात आज सुरू आहे. आणि असेच कार्यक्रम आजपासून दोन ऑक्टोबरपर्यंत पंधरा दिवस म्हणजे सेवा पंधरवाड्याचं नियोजन या निमित्ताने मोदीजी साहेबांच्या वाढदिवसा निमित्ताने केलेलं आहे. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी वडफळी या गावाला आमचे विधानसभेचे प्रमुख सन्माननीय अजयजी वसावे आणि संपूर्ण विधानसभेची भारतीय जनता पार्टीची टीम यांनी आज या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपले जवळ असलेले सुरतचे तज्ज्ञ डॉक्टर हर्षलभाई मिस्त्री, डॉक्टर हर्षल मिस्त्री यांच्या हर्षल हॉस्पिटलच्या साहाय्याने आणि भारतीय जनता पार्टी नवापूर टीम या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने आज आरोग्य भव्य आरोग्य तपासणी शिबिर या ठिकाणी संपन्न होते.
पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या अनुषंगाने भारतीय जनता पक्ष नवापूर तालुका व हर्षल हॉस्पि हर्षल सर्जिकल हॉस्पिटल सुरत यांच्या संयुक्त विद्यमाने आदिमाता बहुउद्देशीय संस्था संचलित आश्रमशाळा वडफळी येथे रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. रोगना रोगनिदान शिबिराला आतापर्यंत जनतेकडून चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. अजून दोन तास बाकी आहेत. जनतेने त्याचा लाभ घ्यावा आणि या शिबिराच्या आयोजनासाठी आदिमाता बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष माननीय अजितदादा वळवी व सचिव श्री किरण दादा वळवी यांचे मोलाचे सहकार्य आम्हाला लाभलेले आहे. भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचे आम्ही शतशः आभारी आहोत.